नमस्कार, मी MCGM guru आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे सेवानिवृत्त जे काही कामगार, कर्मचारी, अधिकारी झालेले, रिटायर्ड झालेले, त्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये भरभरून अशी वाढ करण्यात आलेली, तर त्या संदर्भात हा सर्क्युलर आहे. तर बघा, 30 सप्टेंबर 2024 रोजी हे सर्क्युलर आलेलं आहे आणि त्यामध्ये किती टक्क्याने तुमचे पगार वाढ करायची आहे, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मलासुद्धा अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल. चला तर आपण परिपत्रकाकडे जाऊ आणि त्याची सर्व माहिती बघू. येथे आपण बघू शकता, 30 सप्टेंबर 2024 रोजीचं हे परिपत्रक आहे. त्यामध्ये ज्या ज्या कर्मचाऱ्यांचं वय 80 वर्षे व त्यावर 80 वर्षे व त्यावरील निवृत्तीवेतनधारकांना 1 जानेवारी 2024पासून काय करायचे, निवृत्तीवेतनात वाढ करायची, हे सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी पुढे सांगितलेले 6 संदर्भ दिलेले, 6 संदर्भानुसार त्यांच्या जे काही निवृत्तीवेतनधारक आहे 80 वर्षापेक्षा जास्त, ज्या ज्या कर्मचाऱ्यांचं वय 80 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांच्या पगारात वाढ करायची, त्या संदर्भात हे सर्क्युलरमध्ये संदर्भ दिलेले. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं बघा, ज्या कर्मचाऱ्यांचं वय सद्यस्थितीत 80 ते 85च्या मधात असेल त्यांना 20% वाढ द्यायची आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांचं वय 86 ते 90 असेल त्यांना 30% वाढ द्यायची आहे. ज्या कर्मचाऱ्यांचं वय 90पेक्षा अधिक म्हणजेच किती 91 ते 95 असेल त्यांना 40% वाढ द्यायची. ज्या कर्मचाऱ्यांचं वय 95पेक्षा अधिक म्हणजे 96 ते 100 असेल त्यांना 50% वाढ द्यायची आहे. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांचं वय 100पेक्षा अधिक असणार आहे त्यांना त्या कर्मचाऱ्याला 100% वाढ द्यायची, अशा प्रकारचं हे सर्क्युलर आलेलं आहे. आता हे सर्क्युलर जरी आज आलं असेल, 30 सप्टेंबर रोजी आले असेल तरी याची अंमलबजावणी 1/1/2024पासून करण्यात येणार आहे. त्यामुळे जे काही जानेवारी ते सप्टेंबर महिन्याचं तुम्हाला इरेज असणार आहे ते एकत्रच ऑक्टोबर महिन्याच्या सॅलरीमध्ये साहजिकच येणार आहेत. अशा प्रकारचं हे सर्क्युलर होतं आणि आपले जे काही सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. इथे बघू शकता आपण 30/9/2024 रोजी आणि 25/9/2024 रोजी आपले आयुक्त साहेब आहे मुशंग अग्रणी यांनी याला मान्यता दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.